राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गटाचे प्रदेशाध्यक्ष, महाराष्ट्र राज्य गट म्हणलं नाही अण्णा, पक्षच म्हणलंय, उगा कन्फ्युज करू नका. आदरणीय शरदचंद्रजी पवार यांचे खंदे शिष्य असं म्हणता येईल, महाराष्ट्र राज्याचे माजी अर्थमंत्री, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष माननीय जयंतरावजी पाटील साहेब, प्रशांतजी जगताप, अंकुश अण्णा काकडे.
शुभदेवानां सुमंगलं सततं दीर्घमायुः. अस्तु श्रीः मंगलानि भवन्तु. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पुरती. जय देव जय देव. रत्न खचित भरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो वरा, ऋणझुणती नूपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पुरती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणिबर बंधना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पुरती. जय देव जय देव. कर्पूर गौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. घालीन लोटांगण वंदीन शरण डोळा न पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगिन आनंदे पूजिन भावे ओवाळीन म्हणे नमा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बन्धु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रोणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यज्ञत् सकलं परस्मै नारायणायति समर्पयामि. अच्युतं केशवं कृष्ण दामोदरं वासुदेवं हरि श्रीधरं माधवं गोपिकां वल्लभं जानकी नायकं रामचन्द्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
श्रीमंत भाऊसाहेब रंगारी गणपती ट्रस्टचे उत्सव प्रमुख आणि विश्वस्त पुनीतजी बालन माननीय जयंतजी पाटील साहेब यांचा सत्कार करतायत. बोला गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
या ऐतिहासिक भाऊ रंगारी गणेशोत्सवात अनेक वेळा दरवर्षी येऊन दर्शन घेतो. आज एकशे तिसावं वर्ष आहे आणि ही परंपरा गेले एकशे तीस वर्ष चालू ठेवली आहे आणि जी मूर्ती आहे ती एकशे तीस वर्षापासून अशीच या ठिकाणी आहे आणि तीही इको फ्रेंडली आहे आणि त्यामुळं तेव्हा लोक याचा विचार करायचे. आज दिमाखाने पाच मानाचे गणपती जे आहेत त्यात आज भाऊ रंगारी गणपती गणेशोत्सवाचं नाव घेतलं जातं. आपल्या सर्वांना मी या निमित्तानं गणेशोत्सवाच्या शुभेच्छा देतो.